नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हटलं म्हणजे सर्वांनाच माहीत आहे मोदक. तर गणपती बाप्पाच्या आवडीचे आज आपण बनवूया मस्तपैकी मोदक. मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम साजूक तूप म्हणजे देशी तूप घ्यायचं. कढईमध्ये दोन चमचे घेतलेले आहे इथे. तूप गरम झाल्यावरती हे जे खोबरं आहे, सुकं खोबरं, ते किसून घेतलेलं आहे. दोनशे ग्रॅम आहे हे खोबरं. ते आता इथे आपल्याला भाजायचं आहे. जर तुम्हाला कमी मोदक बनवायचे असतील तर तुम्ही शंभर ग्रॅम असं खोबरं खिसलेलं घ्या, म्हणजे खिसून घ्या. आता तुपामध्ये खोबरं इथे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जर दोनशे ग्रॅम आपण हे खोबरं खिसून घेतलेलं तर त्याच्यात बरोबर आरामशीर एकशे एक मोदक बनतात आणि शंभर ग्रॅममध्ये एक्कावन्न. आता खोबरं भाजत आहे आपण आणि त्याचा रंग बदलेल तोपर्यंत असं भाजायचं आहे आणि हलवतच राहायचं आहे हा खीस, म्हणजे खालून लागणार नाही, परतवत राहायचं आहे. अशा प्रकारे आता भाजून झालेलं आहे आपलं मस्तपैकी. आता भाजलेलं खोबरं एका ताटामध्ये आपण काढून घेऊ आणि नंतर आता आपल्याला काजू बदाम भाजायचे आहे. थोडंसंच तूप टाकायचं आणि हे जे काजू बदाम आहे ते थोडे बारीक केलेले आहे जाडसर आणि हे पन्नास ग्रॅम आहेत काजू आणि बदाम मिक्स, ते थोडे जाडसरच राहू दिलेले आहेत. आणि आता ते आपल्याला थोडंसंच भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही, थोडंसंच भाजायचं. आता काजू बदामसुद्धा भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये हे पण आपण काढून घेऊ. परत एकदा कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे. ते गरम झाल्यावरती हा आहे दोनशे ग्रॅम गूळ, तो टाकायचा आहे. जर तुम्हाला कमी मोदक बनवायचे असतील तर तुम्ही शंभर ग्रॅम गूळ घ्या. श दोनशे ग्रॅम मी इथे खोबरं घेतलेलं आहे म्हणून दोनशे ग्रॅम गूळ घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे असा पातळ झालेला आहे गूळ. जास्त पण गरम करायचं नाही, नाहीतर मग तो कडक होतो. अशा प्रकारे लगेच गॅस बंद करायचा. आता गूळसुद्धा आपल्याला आपल्या मिश्रणामध्ये आपण जे साहित्य तयार केलेले आहे त्याच्यामध्ये सर्व गूळ असा टाकून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि मग नंतर थोडी विलायची आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि ती विलायची आपल्याला टाकायची आहे, म्हणजे छान सुगंधसुद्धा येईल आणि स्वादसुद्धा.
आता सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचा आहे. तर तयार झालेला आहे आपलं मोदकामध्ये भरण्यासाठी सारण. आता इथे मी घेतलेला आहे एक किलो मैदा. जर तुम्हाला कमी मोदक बनवायचे असतील तर तुम्ही पाचशे ग्रॅम मैदा घ्या, गव्हाचे पीठ घेतले तरीही चालेल. मी इथे मैदा घेतलेला आहे. आता कणकेसारखा भिजवायचा आहे मीठ टाकून. आता कणिकही तयार झालेली आहे. त्याच्यातलाच थोडा आपण गोळा घेतलेला आहे आणि थोडं लाटून घेतलं आणि त्याच्यात आपलं हे सारण भरलेलं आहे. आणि अशा कड्या पाडायच्या आहे आपल्याला, करायच्या आहे. अशा प्रकारे खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही ठशाने सुद्धा बनवू शकता, पण हाताने सुद्धा खूप छान असे मोदक बनला जातो. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सोपा प्रकार आहे. आणि अशा एकत्र करायच्या त्या आणि जोडायच्या अशा प्रकारे. हे बघा किती सुंदर तयार झालेला आहे मोदक. हे बघा किती छान असे सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत आपले, खूप असे सुंदर. किती सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. हे बघा, आपण हातानेच के बनवलेले आहे, ठशाचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. तर आता आपण हे मोदक तळून घेऊ. आता कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यावरती मग आपल्याला आप हे मोदक तळायचे आहे. अशा प्रकारे किती सुंदर असे दिसत आहे. तर तयार झालेले आहे जवळपास, म्हणजे तयारच आहे मोदक. आणि सुंदर असे मोदक गणपती बाप्पाला आवडणारे, चतुर्थी चतुर्थी असो की गणपती उत्सव, मोदक हे बनवलेच जातात. तर तुम्ही पण बनवा अशा प्रकारे. वाव, बघा किती छान असे सुंदर असे मोदक आहेत. तर तयार आहे गणपती बाप्पाच्या आवडीचे व प्रसादात सुद्धा आपल्याला आवडणारे मोदक. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.